पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 8, ओवी क्रमांक 204. तेवेची आणखी एके प्रकारे हे जाणता आहे सोपारे, तरी देह सांडितेने अवसरे जेथ मिळती योगे, अथवा उचटे ऐसे घडे जे अनवसरे देह सांडे, तरी मागवते येणे घडे देहासीचे. म्हणून काळशुद्धी जरी देह ठेविते तरी ठेवित खेवी ब्रह्माची होते, एरवी अकाळी तरी येते संसार पुढते. तसे सायुज्य आणि पुनरावृत्ती जे दोन्ही अवसाराधाधीन आहते, तोची अवसर तुझ प्रती प्रसंगे सांगो. तरी एके गा सुबटा पातल्या मरणाचा माझी वटा, पांचे आपुलेल्या वाटा निघते अंते. ऐसा वर पडिला प्रयाण काळी बुद्धते भ्रमून गिळे, स्मृती नवे आंधळे न मरे मन. हा चेतना वर्ग आगवा मरणे दिशे टवटवा, परी अनुभविल्या ब्रह्मभावा गवसनी होणे. ऐसा सावधा समवावो आणि निर्वाणे वेरी निर्वाहो, हे तरी घडे जरी सावावो अग्निजाती. पापा वारुणिका उदके जय दिवा याचे दिवेपण जाके, ते असे काय देखे दिटे आपुले. तसे देहांतीचे विषमवाते, देहांत बाहेरे श्लेम अंते, ते विजूने जाय उजिते अग्नीचे ते. ते वेळी प्राणासी प्राणू नाही, ते बुद्धी असोने करील काये, म्हणून अग्निविन देहे चेतना थारे. अगा देहींचा अग्नी जरी गेला तरी देह नव्हे चिखुलू ओला, वाया आयुष्य वेळो आपला अंधारी घेऊसे. आणि मागील स्मरण आगवे ते तेने अवसरे सांभाळावे, मग ते त्यातून मिळावे स्वरूप किती. तवतया श्लेष्माचे चिखले चेतनाची बुडून गेले, तेच मागील पुढली हेठेले आठवण सहजे. म्हणून आधी अभ्यासू जो केला तो मरण येताची निमोने गेला, जसे ठेवणे न दिसता मालवला दीपवातींचा. आता असो हे सकळ नानापा ज्ञानासी अग्निमुळ, जयांचे प्रयाणी बळ संपूर्ण आदी. अग्निज्योतिर्ह शुक्लः षष्मासः उत्तरायणं तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्माविदो जनाः. आंत अग्निज्योतीचा प्रकाशो बाहेर शुक्ल पक्षो आणि दिवसो आणि सामाजी मासो उत्तरायण. अशा समयोगाची निवृत्ती लावून जे देह ठेविते ते ब्रह्माचे होते ब्रह्माविद. अवधारे गा धनुधरा येतवरी समर्थे या अवसरा, ते उजू मार्ग सोपरा या वयापये. येतग्नि हे पहिले पायतरे, ज्योतिर्मय हे दुसरे दिवस आणि तिसरे चौथे शुक्ल पक्ष आणि समास उत्तरायण ते वरचील गा सोपान. येणे सायुज्य सिद्धी सदन पावती योगे. हा उत्तम काळो जाणीजे याते अर्जिरा मार्ग म्हणिजे. आता काळू तोही सहजे सांगेन ऐक.
धूमो रात्रिस्तथा कृष्णः षष्ठमासः दक्षिणायनं तत्र चांद्रमसं ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. तरी प्रायाणाचे अवसरे वाश्लेषमा सुभरे तेने अंतकरणी अंधारे कोंदळे टाके सर्वंद्या लांकुड पडे मती भ्रमा माझी बुडे न होय वेडे कोडे प्राण. अग्नीचे अग्निपण जाये मग तो धुमाची अवघा होये तेने चेतना घेवसे ठाये शरीराची. जसे चंद्राड आभाळ सतत दाटे सजळ मग गडना उजाळ ऐसे जावडे होय. कामरेना सावध ऐसे जीविताशी पडे स्तब्ध आयुष्य मरणाची मर्यादा वेळू टाके. ऐसी मनबुद्धी करणे सभोवती धुमाकुळाची कोंडणे तेच जन्म जोडले वाहने युगाची पुढे. हागा हातीचे वेळी जाये ते वेळी आणि का लाभाची गोटिके आहे म्हणून प्रयाणी तव होये तुला दशा. यशी ध्यान तो स्थिती बाहेर कृष्ण पक्षोवरी राहते आणि सामासे ओढवते दक्षिणायन. हे पुनरावृत्तीचे घराणे आवी कोटते जयाची प्रायाणे तो स्वरूप सिद्धीची कहाणी कशी ऐके हे साजायचा ध्येय पडे तया योगी म्हणी चंद्रवरी जाणे घडे मग तीन मागता बहुडे संसारा ये. आम्ही अकाळो जो पांडवा म्हणता तो हा जाणावा आणि हाची द्रुम मार्गो गावा पुनरावृत्तीच्या. हेर तो अर्चरा मार्गो तो वस्ता आणि असलगो सव्या स्वस्थ सांगो निवृत्तीवरी. शुक्ल कृष्णे गती हेते जगत शाश्वते मते एका यत्वत्ना वृत्ती मन्यया वर्तते पुनः. यशानादिया दोन्ही वाटा एकी रोजी एकी आवाटा म्हणून बुद्धिपूर्वक सोपाटा दाविल्या तुझ. काजे मार्गा मार्ग देखावे सात लटके ओळखावे हिताहित जाणावे हिताशी लागे. पाहे पा नाव देखती बरवे कोणी आड घाली काय अथावे का सुपन जाणून या आडवे रिगवत असे. जो अमृत ओळखे तो अमृत काय सांडू शके तेव्हा जो उजू वाट देखे तो आवाट नवचे. म्हणून पुढे पार खावे खरे कुडे पारखिले तरी न पडे अनवसरे कहे. एरवी देहांती थोर विषम या मार्गाचे आहे संभ्रम जिने अभ्यासालयाचे हनकाम जाईल वाया. जरी अर्चिरा मार्ग चुकलिया अवचटे धूम्रपंथी पडलिया तरी संसार पांथी जुंतलिया भवतची असावे. हे साय देखुनी मोठे आता कसे नेपा एक वेळ पिटे म्हणून योगा मार्ग गोमटे शोधले दोन्ही. तवके ब्रह्मत्वा जाईजे आणि एके पुनराती येईजे परिदेव वगत्या जो लाहीजे देहांती जेने. नाही ते श्रुतीस पार्थ.
नैते श्रुते पार्थजानुयोगे मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. तेवेळी म्हणते हे नव्हे वाया उचटे काय पावे, देह त्याजून वस्तू व्हावे मार्गीची की. तरी आता देह असो अथवा जावो, आम्ही तो केवळ वस्तूची आहो. का जे दोरी सर्पत्व वावो दोराची कडुने. मग तरंगपण असे की नसे, तसे उदकाशी काही प्रतिभासे, ते भलते वा जैसे तैसे उदकाची के. तरंगकारे न जन्मेचे ना तरंग लोपे न निमेचे, ते विदेहे देहेचे वस्तू झाले. आता शरीराचे तयाचे ठाये आडनावही उरले नाही, तरी कोणे काळे काय निमिते पाहे पा. मग मार्गाते कासया शोधावे, कोणे कोठून के जावे, जरी देशकालादी आघवे आपणाचे असे. आणि हा गा घटू जे वेळी फुटे, तेवेळी तिथे आकाश लागे नीट वाटे, वाटा लागे ते गगना भेटे एरवी चुके. पाहे पायसे हन आहे की तो आकरूची जाये, एरगणिते गगनीची आहे घटत्व आहे आधी. तिसे अबोधाचे ने सुरवाडे मार्गामार्गाचे साकडे, तया संसिद्धी न पडे योगियांसी. या कारणे पंडुसुता तू हवावी योगयुक्ता, येथून सर्व काळी साम्यता पैसया होईल. मग बलते ते बलते व्हा, देह असो अथवा जावा, परी अबंधा नित्य ब्रह्मभावा बिघडून आहे. तो कल्पादे जन्मा नागवे, कल्पांती मरणे नापलवे, माझे संसाराचे ने लागवे जकवे ना. येणे बोधे जा योगी होये, तयाशी या बोधांचे नीटपण आहे. का जे भोगाते पेलून पाये निरुपा ये. पैगा इंद्रादिका देवा, जया सर्वसे गाजते राणीवा, हे साने मानुनी पांडवा डावली जो. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अन्तेति तत्त्वसर्वमिदं विदत्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे अक्षरब्रह्मयोगो नामाष्टमोऽध्यायः. जरी वेदाध्ययनाचे झाले अथवा यज्ञाचे शेतची पिकले, का तपोदानाचे जोडले सर्वसहन जे, तया गवयाची पुनयाचा मळा भाळू आतोतीने जया ये फळा, जे परब्रह्मा निर्मळा सांडी नसरे, जे नित्यानंदाचे माने उपमेचा कंटाळा न दिसे साने, पहा पहा वेदज्ञादी साधने जया सुखा, जे विटेना सरे मोगी तयाची पवाडे पुरे, पुढती महासुखाचे सोयरे भावंडेची, ही दष्टाची सुखपणे जयाशी अदुष्टाचे बैसने, जे सत्कमी अंगवने नोहेची एका, तया ते योगीश्वर अलौकिके दिटीचे हात तुके अनुमानते कौतुके तव हळवटू आवडे. मग तया सुखाची किरीटे करून आगा पावटे परब्रह्माचे पाठे आरुढती. येथे चराचर चैकर भाग्य, जे ब्रह्मेशा आराधना योग्य, योगी यांचे भोग्य भोगधन जे, जो सकळ काळ्यांची कळा, जो परमानंदाचा पुतळा, जो जीवाचा जिव्हाळा श्वासिया, जो सर्वज्ञतेचा ओलावा, जो यातकुळींचा कुळदेवा, तो श्रीकृष्णाजी पांडवा प्रतिबोलिला. ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांतो संजय रायासी असे सांगतो, त्याची परेसा पुढारी मातो ज्ञानदेव म्हणे. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावादीपिकायां अष्टमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 8 ओवी क्रमांक 204 ते ओवी क्रमांक 271 पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक 8 येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.